प्रश्न हा येतो की ह्या कमिटीची आवश्यकता का पडली? ह्याच्या अगोदर पण कमिटी झालेली आहे. कारगिल रिव्ह्यू कमिटीचा एकही अहवाल जो त्यांनी दिला होता त्यातले किती त्यांनी केले? प्रश्नवाचक चिन्ह लागलेलं आहे. अनेक कमिट्या झालेल्या आहे. ढोकलमला काल इतका मोठा त्रास झाला, त्यांनी का पर्सेंटेज दिलं का आपल्याकडे? आपले लोक जे मरतात आहे, शहीद होतात आहे तिथे, ते का पर्सेंटेज देतात आहे? So don't apply percentage and mathematics in the implementation of this report. आम्ही मग प्रयत्न पाहिलं आहे की आजच्या दिवशी दोन हजार सतरामध्ये, आज तीस ऑगस्ट आहे किंवा एकतीस ऑगस्ट आहे, तुम्ही अकरा लॅबॉरेटरी बंद करू शकता, लॅबॉरेटरी बंद करू शकता तुम्ही, आणि परत चीन doklamमध्ये नाही येणार, नक्का मला पूर्ण खात्री आहे. आणि दुसरा हाफिज सईद पण नाही येणार आहे, कसाब पण येणार नाही आहे. ह्याचा अर्थ आहे की तुम्ही उगीच त्याच्यावरती पैसा खर्च करताय. जर उद्या युद्ध झाला तो पाकिस्तान हे विचारणार नाही आहे की तुम्ही राहता कुठे आहे, तिथे आम्ही काही काम करणार नाही आहे. उद्या जर आतंकवाद्यांनी बॉम्ब फोडला तर तुम्ही म्हणता तुम्ही आमच्या डिपार्टमेंटच्या तुम्ही बाजूला व्हा, असं होणार नाही आहे. So therefore why do you want to put up a road block in the preparation of the defensive structure of India? हा ठेका तुम्ही फक्त तुम्ही घेतला आहे का? हीच गोष्ट मुशर्रफनी आपल्याला कारगिलमध्ये शिकवली. हा धडा आपण शिकायला तयार नाही आहे. हाच धडा परवा doklamमध्ये आपल्याला चीननी शिकवला आहे आणि आपण अजूनही जर डोळे बंद करून बसलेलो आहे, मग आपल्याला माहीत नाही ईश्वर तरी मदत करेल की नाही. आणि ह्याकरता मला असं वाटतं की शासन ह्याच्यावरती गंभीर आहे आणि गांभीर्याने ते हे सगळं कामं करतात आहे आणि त्याला आपण त्याच्याकरता धन्यवाद दिला पाहिजे आणि राष्ट्राने त्याची मदत केली पाहिजे.